हाय हॅलो नमस्कार, मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे माझ्या पिल्लूच्या शाळेमध्ये दिंडीचा कार्यक्रम. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि त्याचनिमित्त त्यांनी शाळेमध्ये दिंडी ठे दिंडी ठेवलेली आहे. आणि पिल्लूला मी आवरायला जाणार आहे. ॲक्च्युली मी आता दुकानात आले सकाळी आवरून आणि आता त्याला रिटर्न जाणार आहे आवरायला, कारण की शाळा आहे त्याची बारा वाजता आहे. लेट असल्यामुळे म्हटलं नऊ लवकर आवरून ठेवून काय फायदा नाही, परत तो सगळे कपडे वगैरे खराब करेल, म्हणून मग मी नंतर जाणार आहे त्याला आवरायला. आणि नंतर बघूया, जमलंच तर मी त्याच्या शाळेत सुद्धा जाणार आहे. सो हा ब्लॉग आहे तर माझा पुढे कंटिन्यू नक्की बघा. तर आत्ता आहो आणि मी आलेलो घरी आणि पिल्लूचं मी थोडंफार इथं आवरलं आहे. तुम्ही बघू शकता ते तयारी झालेली आहे. मुलांचं आवरायला जास्त काही वेळ नाही लागत, मुली असल्या की जास्त वेळ लागतो. परतचा मित्र आहे तो सकाळीच त्याच्यापाशी येऊन थांबला होता, दोघे एकत्र शाळेत जाण्यासाठी. आणि या ठिकाणी मी पिल्लूचं जास्त काही आवरलं नाही, साधा वारकरी त्याला तयार केलेला आहे. खाली त्याला धोतर घातलेलं आहे, बंडी घातलेली आहे आणि त्याच्या गळ्यामध्ये दिलेला आहे एक स्कार्फ आणि टोपी टाळ वगैरे, फक्त एवढंच. त्याला ॲक्च्युली विठ्ठल बनवायचं आमच्या मनात होतं, पण ड्रेपरी आणायला कराडला जावं लागलं असतं आणि कराडला जायला पाऊस खूप होता, त्यामुळे म्हटलं राहू देत. आणि या ठिकाणी दोघांचे मग फोटो काढले आणि आता आम्ही जाणार आहोत शाळेमध्ये. ॲक्च्युली विठ्ठल बनवायसाठी मागच्या वर्षीही बनवायचं होतं, पण मागच्या वर्षी दोन तीन मुले विठ्ठल झाले होते. सो म्हटलं कशाला मग ते एकच कोणीतरी झालं तर बरं वाटतं, आणि जास्त जणांनी जर विठ्ठल झालं तर म्हटलं कोणाला म्हणून ते डिमा जे कसं वाटतं ते जास्त नाही वा-, बरोबर वाटत, म्हणून आम्ही यावेळेला एवढं लक्ष नाही दिलं. आणि ॲक्च्युली यावर्षी शाळेत एकही मुलगा विठ्ठल बनला नव्हता आणि असं वाटलं अरे इच्छा आपण बनवायला पाहिजे होतं, नाहीतर तर ते जाऊ दे म्हटलं, आता ऐन टायमिंगला तर आपण नाही बनवू शकत. स्वतः आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत शाळेमध्ये. वर्षी कोणीच विठ्ठल बनवलं नव्हतं, तर टीचरही ॲक्च्युली सांगायचे विसरले होते की कोणीतरी एकाने बना म्हणून, आणि त्यामुळे कोणच बनलं नव्हतं, कारण प्रत्येकाला वाटलं कोणी ना कोणीतरी बनेल असं म्हणून. ए वरद थांब की. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरच्या वर्गातील सर्व मुलं मुली आहेत, ते खूप छान असे तयार होऊन आलेले आहेत. अ, सगळेजण ॲक्च्युली शक्यतो वारकरीच बनले होते. इथे एक छोटासा मुलगा आहे, तो फक्त संत बनलेला आहे, तर संत तुकाराम बनला आहे, त्याने वीणाही आणली होती सोबत. या ठिकाणी म-, दिंडीसाठी पालखीही तयार केली आहे, मस्त अशी सजवली आहे ती. आणि ते मुली आहेत त्या बघू शकता तुम्ही, तुळस वगैरे घेऊन आले आहेत, पताका वगैरे घेऊन आलेले आहेत. आणि आता या ठिकाणी दिंडीसाठी मुलांना बाहेर लाईनमध्ये उभं राहायला सांगितलेलं आहे. या ठिकाणी आता दिंडीला सुरुवात होणार होती, त्याच्या अगोदर ही पालखी आहे ते फ्रंटला आणून उभी करायची होती. उंची होय बारकी.
घ्यायचं नाही तुझ्यापाशी.
इकडे बाकी हिरो, इकडे बाकी.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा.
विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेळ अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा.
तो रडकी ना.
विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
तिकडं आहे.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
हो हो, पळाली. हो हो.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना.
थांबला.
विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
अरे चप्पल काढ की.